मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं वचन पाळलं असून दहा टक्के आरक्षण दिलंय. त्याबाबत विरोधी पक्षांची दुटप्पी भूमिका आहे. दिलेलं आरक्षण विरोधकांना पटत नसेल तर आरक्षणाचा अन्य काय मार्ग आहेत ते त्यांनी जाहीर करावेत की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी विरोधकांची भूमिका आहे, हे देखील जाहीर करावं असं आव्हान शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी विरोधकांना दिलंय. विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचं विधेयक सभागृहात मंजूर करण्यात आलंय. मात्र या आरक्षणाबाबत शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. हे आरक्षण फसवं आहे, हे आरक्षण टिकणार नाही, हा निवडणुकीचा जुमला असल्याची टीका विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात आली आहे. विरोधकांच्या या टीकेला शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिले.
साठ टक्के पन्नास टक्केच्या वरती आरक्षण गेलेलं आहे. अशा पद्धतीने वडेट्टीवार आणखी काहीतरी वेगळं बोलतायत. दोन दगडावर पाय ठेवणारी सर्व मंडळी आहेत. तुमच्यात जर हिंमत होती तर सभागृहामध्ये तुम्ही तुमची मतं मांडायला पाहिजे होती आणि ह्या प्रस्तावाला सभागृहात तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. दुटप्पी धोरण महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, वडेट्टीवार ही मंडळी घेत आहेत. संजय राऊत त्याच्यामध्ये भोंगा त्यांचा वाजवत आहेत. मला एवढंच त्यांना म्हणायचं आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली हा जो निर्णय आम्ही घेतलेला आहे हा जर चुकीचा असेल तर त्यांनी मार्गदर्शन करावे शरद पवार साहेबांनी. तुम्ही गेले कित्येक वर्ष या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आपण मुख्यमंत्री होता, सरकार आपण चालवत होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? उद्धव ठाकरे साहेब मी म्हणेल त्यांना, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आणि जर ह्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, ज्या पद्धतीने हा जो ठराव मंजूर केलेला आहे, हा जो प्रस्ताव आणलेला आहे, त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी काय मार्ग असेल मराठा आरक्षण देण्याकरता, तो त्यांनी आजच्या आज जाहीर करावा. हे माझं जाहीर आव्हान आहे. या व्यतिरिक्त वेगळा काय मार्ग आहे तुमच्याकडे? केवळ सल्ले देण्याचं काम करू नये, दुटप्पी भूमिका घेऊ नये. तुम्हाला माहीतच असेल की काही जण वेगवेगळ्या पद्धतीत टीका करतायत, वेगवेगळ्या मराठा आरक्षणासंदर्भात ज्या कोणी भूमिका घेतलेल्या आहेत. मला ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणखी एक आव्हान आहे, दोन्ही बाजूनी बोलू नका. ओबीसी आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण द्यावे की नाही, हो किंवा नाही या शब्दात त्यांनी उत्तरं द्यावी. आपण त्या भूमिकेला ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावे या भूमिकेचं आपण जर समर्थन करत असाल तर हो म्हणा आणि नाही असेल तर नाही म्हणा. दहा टक्के आरक्षण वेगळं आरक्षण दिल्यानंतर आपण जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या भूमिकेला आपला पाठिंबा आहे की नाही हे आपण प्रथम जाहीर करायला पाहिजे. गोल गोल फिरवून बोलू नका. आपली भूमिका महाराष्ट्रातील जनतेसमोर स्पष्ट करा, हे माझं त्यांना जाहीर आव्हान आहे. दुटप्पी धोरण करू नका. तुम्हाला माहितीच असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार अठरा साली मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकवता आलं नाही. याची कारण मीमांसा आपण कधी पाहिली का? अहो, वेळेवर वकील सत्तेत कोण होतं? उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेबांचा आशीर्वाद, ही सर्व मंडळी होती ना. झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, भाषांतर करून झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, वकील कोर्टात हजर राहिले नाही.